नर्मदे हर. सकाळ सकाळ करंजिया येथील रायसेवा आश्रम येथे पावसामुळे थांबावे लागले होते.
नर्मदे हर.
येथूनच आजच्या आपल्या 77व्या दिवसाची सुरुवात झाली. सकाळ सकाळ साधारण 6 वाजता उठून आपली नित्यकर्मे उरकून 7-7:30ला चालायला सुरुवात केली. गावातून बाहेर पडल्या पडल्याच एक हॉटेल सुरू होते. त्या बाबाजींनी चहाच्या प्रसादीसाठी बोलावले. त्यांच्याकडून चहाची प्रसादी ग्रहण केली आणि पुन्हा पुढे चालू लागलो. समोर एवढी दाट धुक्याची चादर होती की साधारण 20 ते 30 फुटापासून पुढचं काहीच दिसत नव्हतं. एवढी गडद अशी धुक्याची चादर पसरलेली होती आणि पुढचे वातावरण कसे असेल याचा अंदाजही घेता येत नव्हता, कारण काल बऱ्यापैकीच पाऊस पडलेला होता आणि आजही ढगाळ वातावरण झालेले होते. त्यामुळे आता पावसाचा अंदाजा घेणे खूप कठीण झाले होते. आपले काही सबस्क्रायबर म्हणत आहेत की आपण तटमार्गाने मैयाचे बालस्वरूप अनुभवावे. मनात इच्छा असताना देखील या येथून मैयाचे बालस्वरूप पाहता येणे शक्य नाही, कारण वातावरण प्रत्येक 2 तासाला बदलत आहे. दुपारी साधारण 12 वाजता आम्ही गोरखपूर येथील गोरखनाथ मंदिरात येऊन दुपारच्या प्रसादीसाठी थांबलो. या बाबाजींनी आम्हाला दुपारची प्रसादी दिली आणि साधारण 2 वाजता या आश्रमामधून आम्ही पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. साधारण 3-3:30 वाजता परत एकदा ढगाळ वातावरण निर्माण झाले आणि काही थेंबही तुटताना पाहायला मिळाली. आता परत एकदा वाटेमध्ये थांबावे लागते की काय याची भीती मनामध्ये आली आणि 4 वाजता रतनपूर येथील मा नर्मदा आशुतोष आश्रम येथे येऊन पोहोचलो आणि येथेच थांबण्याचा विचार केला, कारण एवढे ढगाळ वातावरण झाले होते की आत्ता पाऊस पडेल असं वाटत होतं. याच आश्रमात आजचे आपला मुक्काम असणार आहे. भेटूया आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना नर्मदे हर.